एक महत्त्वाची बातमी समोर येते. बाळ माने यांनी मंत्री उदय सामंतांवर संताप व्यक्त केलेला आहे. बेईमानीचे बाळकडू मला मिळालेले नाही, मी पुन्हा कधीही भाजपमध्ये जाणार नाही, अशा शब्दात बाळ माने यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. रत्नागिरीकरांचे प्रश्न सोडवा आणि आरोप करणं थांबवा, अशा शब्दात बाळ माने यांनी मंत्री उदय सामंतांना ठणकावलंय.
उदय सामंत यांना सांगावं असं वाटतंय की बेईमानीचे बाळकडू हे बाळमान्यांना कधी मिळालेलं नाही. हे मी लाईफ टाईम हे शिवबंधन मी बांधलेलं आहे, म्हणजे माझ्या आयुष्यभरासाठी. अजूनपर्यंत गेली 20 वर्ष बनवाबनवी करणे आणि तो मी नव्हेच नावाचं एक जे नाटक होतं पूर्वीच्या काळी, आता पण त्याचे काही प्रयोग होतात, त्याच्यामध्ये लखोबा लोखंडे नावाचं एक व्यक्तिमत्व होतं. मला असं वाटतं उदय सामंत आपण त्या लखोबा लोखंडेपेक्षा जास्त अभिनय करताय. जबाब दो, रत्नागिरीच्या जनतेला विकासाची कामं पाहिजे आहेत. अजूनपर्यंत तुम्हाला कोण विचारणारा भेटला नाही आणि कुठंतरी विषयांतर नेऊन इकडचं तिकडं करू नका, नाहीतर या खड्ड्यामध्ये रत्नागिरी जनता तुम्हाला खड्ड्यात गाडणार आहे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.